मनोज जरांगे पाटील यांनी एक बैठक घेतलेली आहे. त्या बैठकीमधून ते जे काही बोललेले आहेत ते आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचंय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय आहे, तर आजच्या व्हिडिओमधून त्यांनी असं सांगितलंय की जवळपास 900 एकरवर आणि आजूबाजूच्या नारायणगडाच्या आजूबाजूच्या परिसरातील बाकीच्या जे आहे जागा त्या पूर्ण 900 एकरवर सभा होणार आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास 2 ते 3 हजार एकर जागा पार्किंगसाठी लागणार आहे. खूप मोठी सभा घ्यायची असं त्यांनी सांगितलंय. म्हणजेच पृथ्वीवरील सगळ्यात मोठी सभा यापूर्वी त्यांनीच घेतलेली आहे 24 डिसेंबर रोजी, पण आता सुद्धा पृथ्वीवरील सगळ्यात मोठी सभा ते घेणार आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण साधारणतः काही लोकांनी याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहेत. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे, काही प्रश्न आलेले आहेत, ते प्रश्न मी स्वतः <clears throat> इथे घेतलेले आहेत. पहा जसं की खरंच एवढी मोठी सभा घेणं शक्य आहे का? काय काही प्रश्न महत्वाचे याच्यामध्ये आहेत की खरंच बाबा एवढी मोठी सभा घेणं याच्यामध्ये <clears throat> शक्य आहे का? त्यानंतर आणखी काही प्रश्न आहेत बघा की पाटलांच्या मागे अजूनही संपूर्ण समाज एवढ्या ताकदीने उभा आहे का? म्हणजे आज लोकसभेच्या निवडणुकांमध्ये जी काही भूमिका घ्यायला पाहिजे होती पाटलांनी, ती काही लोकांचं म्हणणं आहे की ती घेतली नाही. मग ती घेतली नाही का, तर त्याच्यासाठी काही लोकांनी असं म्हटलंय की ते यांचं ऐकतात किंवा त्यांच्या मागे त्यांचा हात आहे किंवा ते त्यांचा फायदा होईल किंवा यांचा फायदा होईल, अशा वेगवेगळ्या भूमिका मांडलेल्या आहेत. या भूमिकामुळं किंवा आणखी पुढे जाऊन जर बोलायचं झालं तर टीकाकारांचं असं सुद्धा म्हणणं आहे काही लोकांचं की लोक काय रिकामे आहेत का बाबा, उठलं की सुटलं पाटलांनी बोलवायचं आणि तिथं जाऊन सभा होणार. म्हणजे असे वेगवेगळे प्रश्न वेगवेगळ्या ठिकाणाहून येत आहेत. म्हणून आपल्याला आजचा अगदी तटस्थतेनं पाहायचं की खरंच जरांगे पाटील जे म्हणतायत की येत्या 2 महिन्यामध्ये म्हणजे लोकसभेच्या निवडणुका संपल्यानंतर, कदाचित रिझल्ट लागल्यानंतर, आचारसंहिता संपल्यानंतर ही जी सभा होणार आहे ती सभा खरंच एवढ्या मोठ्या प्रमाणात होऊ शकते का? जसं जरांगे पाटील म्हणतायत तसं 900 एकर, याच्यापूर्वी त्यांनी 300 एकरवर सभा घेतली होती, 250 ते 300 एकरवर, आणि ती सभा पूर्ण फुल झाली होती. पण आता त्याच्या तिप्पट चौपट मोठी म्हणजे 900 एकरावरची ही सभा होऊ शकते का? ही सभा जर होणार असेल तर त्यांनी पार्किंगसाठी जी जागा सांगितली किंवा लाईटची व्यवस्था सांगितली किंवा एवढ्या लोकांच्या जेवणाची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, त्यानंतर चारही बाजूने 4 हॉस्पिटल्स तात्पुरते उभे म्हणजे कॅम्प उभे करणं, ते डॉक्टर्स वगैरे सगळं, ह्या सगळ्या तर गोष्टी आहेत, कदाचित ह्या सगळ्या होतील, पण खरंच एवढे लोक सभेला येतील का, हा सगळ्यात महत्वाचा मूळ मुद्दा याच्यामध्ये आहे. कारण एवढे लोक सभेसाठी येणं आता शक्य आहे का, किंवा जरांगे पाटलाच्या मागे खरंच आता एवढे लोक आहेत का, हा महत्वाचा प्रश्न इथं तयार झाला. या प्रश्नाच्या अनुषंगाने आपल्याला उत्तर पाहायचंय. सगळ्यात महत्वाची गोष्ट, त्या आजच्या सभेमध्ये जरांगे पाटलांनी वारंवार असं सांगितलं की वारंवार प्रस्थापित लोक निवडून जात आहेत, त्याच्यामुळे आता इथून पुढे मग ते धनगर असो, बौद्ध समाजाचे असो, मुस्लिम समाजाचे असो किंवा कोणत्याही समाजाचे असो, गोरगरीब जनता ही निवडून गेली पाहिजे आणि त्यांनी स्वतः स्वतःचे प्रश्न सोडवले पाहिजे, असं जे वारंवार जरांगे पाटील म्हणतायत. त्यांनी प्रत्येक वेळी सांगितलं की आपल्याला त्यांनाही मत द्यायचं नाही, यांनाही मत द्यायचं नाही, आपलेच माणसं पाठवायचे. पण मूळ मुद्दा असा आहे की आपले माणसं पाठवण्यासाठी आपल्या माणसाला उभं करावं लागतं आणि जे आपण उभे केले नाही, मग आपण माणसं उभेच केले नाही तर आपले माणसं पाठवणार कसे?
असा एक प्रश्न निर्माण केला काही लोकांनी. पण त्याचं उत्तर साधन सोपं सरळ असं होतं की आपले लोक त्यांना संसदेत पाठवायचे नाही तर विधानसभेत पाठवायचे असं त्यांचं म्हणणं आहे, है ना. म्हणजे बऱ्याच लोकांनी त्या भाषणामधून ते वारंवार जे बोलले की आपलेच लोक पाठवायचे आपलेच, पण आता जेव्हा पाठवायची संधी होती तेव्हा पाठवले नाही आणि मग आता परत विधानसभेला सुद्धा असंच काहीतरी होणार आणि विधानसभेला सुद्धा असंच म्हणणार, असेही काही लोकांचे प्रश्न आहेत. मूळ मुद्दा असा आहे की आता संसदेमध्ये पाठवायचे नाही म्हणजे लोकसभा लढवायच्या नाहीत, याच्या निर्णयामागे वेगवेगळे कारण आहेत. त्याच्यापैकी एक साधं तुम्हाला कारण सांगतो मी, औरंगाबादचं एक प्रकरण सांगतो तुम्हाला, त्याच्यानंतर आपण सभेकडे येणारच आहोत की सभा खरंच एवढी मोठी होईल का नाही ते आपल्याला पाहायचंच आहे. लोकांचा प्रतिसाद अजूनही लोक त्यांच्या पाठीशी आहेत की नाही हे सुद्धा पाहायचंय. निवडणुकीच्या निर्णयामुळे काय झालं, लोकांमध्ये काही भ्रम झालेत का ते सुद्धा पाहायचंय. आणि जसं लोक म्हणतात की लोक वारंवार रिकामे आहेत का की त्यांनी बोलवलं की लगेच जायला, तर ते सगळंच पाहायचंय आपल्याला. पण तत्पूर्वी एका घटनेचा उल्लेख मला इथं करावा वाटतो की औरंगाबादमध्ये 30 तारखेच्या सभेच्या पूर्वी, म्हणजे 30 तारखेला जो निर्णय होणार होता की लोकसभा निवडणुका लढवायच्या की नाही लढवायच्या, त्याच्या आधी औरंगाबादमध्ये मराठा समाजाची एक बैठक होती. त्या बैठकीला विक्की राजे म्हणून एक मुलगा आहे जो मागच्या 2015-16 पासून मराठा समाजासाठी काम करतोय, मराठा समाजाच्या वेगवेगळ्या आरक्षणाच्या आंदोलनामध्ये हिरिरीने सहभागी घेतोय, आपलं सर्वस्व पणाला लावतोय. जसं क्रांती मोर्चे असतील किंवा ह्या सगळ्या गोष्टी असतील, त्याची माझी याच्यापूर्वीच एकदा 24 तारखेला भेट झाली होती. कुठं जरांगे पाटलांची जी सभा होती की निर्णायक तिथून ठरणार होतं काय करायचं काय नाही, तर त्या 24 तारखेच्या सभेला त्याची आणि माझी भेट सुद्धा झालेली होती. त्या भेटीमध्ये त्यांनी आणि मी बराच वेळ चर्चा केली होती. अगदी प्रामाणिक आणि अगदी ध्येयानं वेडा असलेला तो मुलगा होता, पण त्याला त्या सभेमध्ये 10-15 लोकांनी इतकं अमानुषपणे मारलंय, 10 ते 12 लोकांनी इतकं अमानुषपणे की त्याचे व्हिडिओ मी पाहिलेत, अगदी खुब्यानं मारणं किंवा हे सगळं करणं. आणि मग त्या मुलांनी मला फोन करून सांगितलं आणि त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये पण तक्रार दिली आणि त्यांनी असं स्पष्ट सांगितलंय की ही जी मारहाण आहे ती केवळ आणि केवळ विस्थापित आणि प्रस्थापित यांच्यातली मारहाण आहे. म्हणजे तो स्वतः विस्थापित म्हणजे एका विस्थापित मराठा आहे, त्याचा आतापर्यंत कुठे राजकीय वलय किंवा असं काहीही नाही, तो फक्त आरक्षणातला एक कार्यकर्ता आहे आणि त्याला मारहाण करणारे जे होते तर त्यांनी स्पष्टपणे विनोद पाटलांचं नाव घेतलेलं आहे की विनोद पाटलांच्या कार्यकर्त्यांनी मला मारला असं त्यांनी सांगितलंय. असं मी म्हणत नाही, त्यांनी स्वतः सांगितलंय, त्या बाबतीत मला फोन केला होता. तर त्याचं असं म्हणणं होतं की विनोद पाटलासारख्या प्रस्थापित माणसानं ज्यांनी की बीजेपी कडून तिकीट मागितलं, ते पण सांगितलं त्यांनी की बीजेपी कडून त्यांनी तिकीट मागितलं होतं पण तिकडून तिकीट मिळालं नाही, मग इकडून तरी काही होतं का, असं सगळं होतं आणि म्हणून त्यांनी मग याला मारहाण केली. म्हणजे आज सुद्धा राजकारणामध्ये जा तुम्ही, समाजाच्या नावावर जा की कोणत्याही नावावर जा, पण प्रस्थापित विरुद्ध विस्थापित हा खूप मोठा लढा आहे आणि विस्थापितांना वारंवार दाबण्याचं किंवा ठेचण्याचं काम जे आहे ते प्रस्थापित लोक करत असतात असं त्याचं एकंदरीत म्हणणं आहे. आणि ते काही अंशी खरं सुद्धा वाटतंय, कारण जेव्हा जेव्हा अशा काही आता निवडणुकीचं जे वारं वाहिलं होतं त्या निवडणुकीमध्ये जेव्हा असं ठरत होतं की बाबा आपल्याला काय करायचं, उमेदवार द्यायचा उमेदवार द्यायचा, तेव्हा उमेदवार द्यायचा म्हटलं की सर्वसाधारण जो गोरगरीब मराठा आहे तो एकदम बाजूला गेला आणि ज्यांनी मागच्या काही दिवसांमध्ये वेगवेगळ्या पक्षांमध्ये कामं केलीत किंवा माजी आमदार, आजी आमदार, आमदाराची मुलं, खासदाराची मुलं ही अचानकपणे या लढ्यात पुढे आली आणि त्यांनी स्वतःची दावेदारी सांगायला सुरुवात केली की आता आम्ही पक्ष सोडून दिला, आता आम्ही राजकारण सोडून दिलं, आम्ही सगळं सोडून दिलं, आम्ही पक्षाच्या पाठीमागे आहेत आणि म्हणून आम्हाला उमेदवारी मिळावी.
म्हणजे ही जी प्रस्थापित मंडळी आहे ती वारंवार अन्याय करत राहते. या अन्यायाला वाचा फुटली पाहिजे. खरोखरच विस्थापित मराठ्यांना, गरजवंत आणि गरीब मराठ्यांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे आणि या न्याय मिळण्यासाठी म्हणून जरांगे पाटील लढत आहेत. जे आता लोकांनी प्रश्न तयार केले की खरंच एवढी मोठी सभा शक्य आहे का, आता परत पुन्हा लोक तिथं जातील का? माझा एक साधा प्रश्न आहे, जरांगे पाटील वारंवार काय त्यांच्या वैयक्तिक कामासाठी मराठा समाजाला बोलवत आहेत का? नाही. मला सांगा, आज 5 वर्षातून एकदा निवडणुका होतात, नेते गरगर गरगर पायाला भिंगरी लागल्यासारखी फिरतात, गावोगाव जातात, मतांची भीक मागतात, आमिष दाखवतात, सगळं करतात, मतं घेतात आणि 5 वर्ष तोंड सुद्धा दाखवत नाहीत. ज्यांना आपण हक्काचं मत दिलेलं आहे, ज्यांना आपण आमदार खासदार केलेलं आहे, ती लोक 5 वर्ष तोंड सुद्धा दाखवत नाहीत. जरांगे पाटलांना आपण काय दिलंय हो आतापर्यंत? काय मतदान दिलंय त्यांना? आपल्यामुळे एखादं पद भेटलंय? आपल्यामुळे एखादी आमदारकी, खासदारकी, मंत्रीपद, पंतप्रधानपद, मुख्यमंत्रीपद काय भेटलंय आपल्याला? सामान्य मराठ्यांच्या लोकांमुळे त्यांना काय भेटलेलं आहे? याचं उत्तर आहे काहीच भेटलं नाही. त्यांना काय भेटलं माहितीये का या मराठ्यांच्या लढ्यामध्ये? त्यांना भेटल्या शेकडो केसेस, स्वतःच्या घरापासून कायमचं दूर झालेत ते, त्यांच्यावर कित्येक आरोप झालेत, त्यांना कित्येक उपोषणं करावं लागली, तब्येत खराब झाली, अगदी मृत्यूच्या दारापर्यंत ते जाऊन पोहोचले होते. अन्याय, अत्याचार, म्हणजे सगळ्या गोष्टी, हाल अपेष्टा, दुखणं, घरची परिस्थिती वेगळी आहे. आज त्यांचा मुलगा म्हणजे औरंगाबादमध्ये ऍडमिट आहे 5 दिवसापासून, त्याच्याकडे जाणं झालं नाही, आईचं ऑपरेशन झालं, घराची सगळी वाताहत झाली, एकंदरीत तो माणूस पूर्णपणे रस्त्यावर आलेला आहे. आणि हा लढा संपल्यानंतर एका एका पोलीस स्टेशनला एक एक नोटीस द्यायला जर तो गेला तर त्याचं आयुष्य ST मध्ये जाणार आहे. म्हणजे इतकी दयनीय अवस्था त्या माणसाची होणार आहे. हे सगळं मराठा आरक्षणाच्या लढ्याने त्यांना दिलेलं आहे, तरी सुद्धा तो माणूस या लढ्यासाठी स्वतःचा जीव द्यायला तयार आहे. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या लोकांना आपण मतं देतो, ज्यांना साहेब साहेब करून ज्यांच्या मागं फिरतो, स्वतःचं पेट्रोल घालतो आणि भिकाऱ्यासारखं लाचारासारखं ज्यांच्या सतरंजा उचलतो, त्या लोकांच्या मागे आपण वर्षानुवर्ष राहतो. जे एकदा निवडून गेले की 5 वर्ष येतात नाहीत, परत 5 वर्षांनी येतात, तरी सुद्धा त्यांच्या मागे लाळ घोट्यासारखं आपण फिरतो. आणि ज्या माणसानं समाजासाठी एवढं सगळं भोगलंय, एवढं सगळं सोसलंय, त्या माणसाच्या पाठीमागं मराठा समाज राहणार नाही असं होईल का? असं कधी होणार नाही. कारण मराठा समाजाची लोक ही कृतज्ञ नाहीत, कृतज्ञ आहेत. समाज त्यांच्या पाठीमागं राहणार आहे आणि तो राहिलाच पाहिजे, ही काळाची गरज आहे. कारण जर आज त्यांच्या मागे तुम्ही राहिला नाहीत तर उद्या तुमच्या मागे कोणी राहणार नाही, या मराठा समाजाला वाली कोणी राहणार नाही. म्हणून ज्यांच्या कोणाच्या डोक्यामध्ये हे प्रश्न आले होते की खरंच मराठा समाजाच्या पाठीमागं कोणी राहील की नाही, म्हणजे जरांगे पाटलांच्या पाठीशी कोणी राहील की नाही, तर निश्चितपणे मित्रांनो तुम्हाला खरं सांगतो की जेव्हा जेव्हा जरांगे पाटील आवाज देतील तेव्हा तेव्हा इथला एकूण एक मराठा, लहान थोर म्हातारे, अगदी ज्याला चालता येत नाही, बोलता येत नाही, ते सुद्धा शरीराने नसतील तर मनाने जरांगे पाटलांच्या सोबत असतील. म्हणून ज्यांनी कोणाच्या मनात हे शंका आल्यात की खरंच 900 एकरावरची सभा शक्य आहे का, तर ती शक्य आहे. पण ती शक्य तेव्हाच आहे जेव्हा तुम्ही त्या गोष्टीची जाणीव ठेवाल, जेव्हा तुम्ही विचार कराल की एकदा एकाला मतदान दिलं की तो 5 वर्ष आपल्याकडे ढुंकून पाहत नाही, आपला फोन रिसीव्ह करत नाही, कदाचित त्याचा आपल्याला नंबर सुद्धा 5 वर्षात मिळत नाही एखाद्या आमदाराचा किंवा खासदाराचा. किती ज्यांनी ज्यांनी मतदान टाकलेलं आहे, समजा जर एखादा आज माझ्या हिंगोली मतदारसंघामध्ये एक व्यक्ती उभा असेल आणि तो खासदार झाला तर तो 5 लाख 6 लाख मत घेऊन तो खासदार होतो. त्या 6 लाख लोकांकडे त्या खासदाराचा नंबर असतो का? पहा तुम्ही एकदा, कधीच नसतो. म्हणून सगळ्यात महत्वाचं असं आहे, तर सगळ्यात महत्वाचं काय आहे की हे खरंच शक्य आहे का? तर हे शक्य आहे मित्रांनो. आणखी तुम्हाला पुढे जाऊन सांगतो, काही लोकांचं असं म्हणणं होतं याच्यामध्ये की मग एवढ्या लोकांची पार्किंग शक्य आहे का, एवढ्या लोकांचं जेवण शक्य आहे का, एवढ्या लोकांच्यासाठी हॉस्पिटॅलिटी म्हणजे नवीन ते कॅम्प उभारलेला शक्य आहे? तर ह्या सगळ्या गोष्टी शक्य आहेत, कारण याला 2 महिने वेळ आहे आणि 2 महिन्यामध्ये पूर्णपणे तयारी तिथं होणार आहे. आणि ही जर सभा झाली तर खोटं सांगत नाही, या सभेवर आणखी काही लोकांनी लगेच लगेच कमेंट करून पाठवले त्याच सभेखाली, म्हणजे त्यांचं जेव्हा भाषण चालू होतं त्याच्या खालीच काही लोकांनी लिहून पाठवलं की जरांगे पाटील असं म्हणतात की फक्त तिथं छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि फक्त राष्ट्रमाता जिजाऊंचाच पुतळा किंवा फोटो ठेवावा, बाकीचे ठेवू नये. मित्रांनो, हा लढा जातीसाठीचा आहे, स्वतःच्या जातीसाठीचा लढा आहे. जेव्हा त्यांनी राजकारणावर भाष्य केलं, जेव्हा त्यांनी असं सांगितलं की विधानसभेत देणारे गेले पाहिजे, मागणारे गेले पाहिजे नाही, तर देणारे देणारे व्हा तुम्ही, तेव्हा त्यांनी काय सांगितलं की धनगर समाजाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, SC समाजाला म्हणजे बौद्ध समाजाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, त्याच्यानंतर मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, 12 बलुतेदारांना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे आणि मराठा समाजाने त्यांना मराठा समजून मतं टाकले पाहिजे. म्हणजे तो दुसऱ्या जातीचा असा कोणताही भेदभाव न करता, जातीय भेदभाव न बाळगता सर्व आपणच आहोत, एक आहोत हे समजून त्यांना मतदान टाकलं पाहिजे आणि त्यांना आपण विधानसभेत पाठवलं पाहिजे. असं जेव्हा जरांगे पाटील म्हणले तेव्हाच आपल्याला लक्षात यायला पाहिजे होतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारा आणि संविधानाला मानणारा हा एक माणूस आहे की जो सगळ्या जाती धर्माला, 18 पगड जाती धर्माला सोबत घेऊन चालणार आहे. पण स्टेजवर का सांगितलं त्यांनी की फक्त छत्रपती शिवाजी महाराज, संभाजीराजे, राष्ट्रमाता जिजाऊ असं आहे? कारण हा जातीसाठीचा लढा आहे की मराठ्यांना आरक्षण मिळावं, मराठ्यांच्या जातीतल्या गोरगरीब लोकांना आरक्षण मिळावं, हा मराठ्यांचा लढा आहे. म्हणून मराठ्यांना ज्यांच्यापासून प्रेरणा मिळते ते तिथं असावेत असं त्यांनी म्हटलंय. याच्यामध्ये वावगं काय? याच्यामध्ये वावगं काहीही नाही. पण लोकांना काय सवय झाली माहितीये का की जे काही म्हणजे ट्रोलर असतात, पेड ट्रोलर असो किंवा इतर त्यांचे जे विरोधक आहे, यांना फक्त संधी पाहिजे असते की ते काय बोलतात. अरे ते सामान्य चळवळीतून उभं राहिलेलं नेतृत्व आहे, त्यांच्या प्रत्येक वाक्याचा जर तुम्ही वेगळा अर्थ काढत बसलात तर तुम्ही काढू शकता, हरकत नाही. पण मराठा समाज त्यांची कधीही पाठ सोडणार नाही. दुसरी महत्वाची गोष्ट की ज्या 18 पगड जाती आहेत, जे SC असतील, ST असतील, मुस्लिम असतील किंवा जे OBC समाजातील सगळ्या ज्या मायक्रो OBCs आहेत किंवा ज्या OBCवर अन्याय होतो आहे, त्या सगळ्या जाती कायम जरांगे पाटलांच्या सोबत असतील. कारण त्यांना सुद्धा माहिती आहे की इतका निस्वार्थपणे लढणारा आणि एवढ्या सगळ्या लोकांना न्याय देणारा हा एकच व्यक्ती आहे, याच्याशिवाय इथं पर्याय नाही. आणि म्हणून ही सभा 100% यशस्वी होणार. कारण आमचं ठरलंय, कोणाला मतदान द्यायचं कोणाला नाही द्यायचं हे आमचं ठरलं नाही, ते ठरणारही नाही कदाचित, किंवा ठरलंय असेल तर ते मनातल्या मनात राहील, ते मतदानाच्या दिवशी दिसेल. पण सभेचं मात्र ठरलंय, आमचं ठरलंय की ही सभा त्याच ताकदीनं पूर्ण होणार, त्याच ताकदीनं होणार. आणि या सभेसाठी रात्रीचा दिवस आम्ही सगळेजण एक करणार आहोत आणि या सभेला यशस्वी करणार आहोत. आणि ही सभा जी असेल ती सभा होऊ द्यायची नसेल तर सगळ्यात महत्वाचं आहे की आचारसंहिता संपल्याबरोबर जो सगळे सोयरेचा अध्यादेश लागू करणं आणि हैदराबादचं गॅझेट स्वीकारणं, म्हणजे कुणबी आणि मराठा एक आहेत हे स्वीकारणं. जर हे झालं नाही तर खोटं सांगत नाही, 100% ही सभा तर यशस्वी होणारच, पण या सभेबरोबरच विधानसभेची निवडणूक सुद्धा पुढची येणार आहे, ती सुद्धा यशस्वी ठरेल. कारण आता सगळा समाजच नाही तर सगळा बहुजन समाज एकत्र येईल, सगळ्या 18 पगड जाती एकत्र येतील आणि त्याच्यातून जे मागणारे आहेत ते स्वतःच देणारे होतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जसं म्हणतात की तुम्ही सत्ताधारी बनले पाहिजे, म्हणजे राज्यकर्ती जमात बनली पाहिजे. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की राज्यकर्ती जमात, तशी राज्यकर्ती जमात बनण्यासाठी आपल्याला सगळ्या 18 पगड जातींना एकत्र यावं लागणार आहे आणि या विस्थापितांच्या लढ्यामध्ये प्रस्थापितांसमोर आपल्याला उभं राहावं लागणार आहे. म्हणून मी वारंवार सांगतो की ज्यांना कोणाला अजूनही शंका असेल की ही सभा होईल की नाही, तर ही 100% सभा होणार आहे. आणि परत एकदा आपण जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहोत. आणि याच पद्धतीनं जसं आपण मागच्या 6-7 महिन्यामध्ये काम केलं आरक्षणासाठी, त्याच पद्धतीनं त्याच भावनेनं काम करणार आहोत. आणि हे जे बाजारबुणगे आहेत ज्यांना निवडणुका लढल्या नाही म्हणून खूप काही दुःख झालेलं आहे, तर त्या बाजारबुणग्यांसाठी मला फक्त एवढं म्हणायचं आहे की तुम्ही समाजासाठी काम करा, निवडणुका येतील, जाती चालू राहतील, पण हे जे आरक्षणाचा लढा आहे तो पिढ्यानपिढ्या तुमच्या लेकरा बाळांसाठीच आहे. म्हणून आरक्षणावर ठाम राहा आणि त्या आरक्षणासाठी म्हणून निवडणुका लढूयात आपण, जर लढायचं काम पडलं तर. पण आता जे नाराज झालेले आहेत, हे नाराज म्हणजे कोण आहेत? एका गावातले 2, 4, 5 लीडर ज्यांना असं वाटत होतं की जरांगे पाटील म्हणले म्हणजे मीच खासदार होणार आहे. जसं जरांगे पाटलांनी सांगितलं, 2 पोते पोहे काय वाटले त्यांना वाटू लागलं मीच खासदार, कोणी कोणी मंगल कार्यालय काय दिलं त्यांना वाटू लागलं मीच खासदार. हे असे जे सगळे आहेत हौशे गौशे नौशे की ज्यांना याच्यातून स्वतःच्या म्हणजे महत्वाकांक्षेला एक नवीन फुलोरे फुटू लागले, नवीन उकळ्या फुटू लागल्या, त्यांना वाटू लागलं मीच खासदार आहे. तर असे लोक जे नाराज झालेत यांची समाजाला गरजही नाही, कारण असे महत्वाकांक्षी लोक समाजासाठी कधीही घातकच असतात. कारण ते समाजाकडून निवडून जरी आले आणि उद्या जर त्यांना म्हणले तुम्हाला मंत्रीपद देतो या, तर ते पार्श्वभागाला पायला गोस्तोर पळून जातील. म्हणून अशा लोकांपासून सावध राहा. महत्वाचं म्हणजे सभेसाठी आतापासून मनाची तयारी करा. ही सभा पूर्ण झाली पाहिजे आणि त्याच ताकदीनं झाली पाहिजे, यासाठी प्रत्येक गाव प्रयत्नशील राहा. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुमचा मतदानाचा हक्क 100% बजवा, कारण लोकशाही सुदृढ करायची असेल, मजबूत करायची असेल तर खूप महत्वाचं आहे की तुम्ही मतदान केलं पाहिजे. आणि ते मतदान कोणाला करायचं हे सुद्धा जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. त्यांनी जसं सांगितलं तसं वागा. कोणालाही मतदान द्या, कोणाची जिरवा, कोणालाही पाडा, कोणालाही अडवा, काय करायचं ते करा, पण मराठा आरक्षणाच्या बाजूने तुम्ही काम करा, एवढं मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात महत्वाची गोष्ट की जी मुलं आता सध्या जी व्हिडिओ पाहत असतील याच्यामध्ये अनेक मुलं असे असतील की जे सध्या बेरोजगार आहेत, ते येणाऱ्या पोलीस भरतीची तयारी करत आहेत किंवा तलाठी, ग्रामसेवक असे कोणत्या ना कोणत्या तयारी करत असतील, तर त्यांच्यासाठी सांगतो मी की आपलं ATM guru education नावाचं ऍप आहे. त्या ऍपमध्ये आपण मराठी व्याकरण शिकवतो, गणित शिकवतो, सगळं शिकवतो. तर ते तुम्ही ATM guru education नावाचं ऍप घ्या आणि ते ऍप घेऊन त्याच्यामधून मराठी किंवा गणित हे सगळे विषय आहेत आणि तुम्हाला काहीच लागणार नाही. म्हणजे तुम्ही मार्केटमध्ये जी फीस भरता किंवा जे काय करता काही नाही, एक 100 रुपयाच्या फीसमध्ये तुम्ही अख्खी म्हणजे पूर्णच्या पूर्ण व्याकरण सगळं शिकून घेऊ शकता. म्हणजे काही विषय नाही, पैशासाठी आहेच नाही हे, फक्त ते प्ले स्टोअरला ऍप ठेवावं लागतं, त्याचा जो खर्च आहे तो खर्च निघावा तेवढंच आहे, बाकी तुम्हाला मार्केटमध्ये कुठंच एवढं स्वस्त भेटणार नाही. आणि इतकं सुंदर शिकवलेलं आहे. तुम्ही जर माझं मराठीचं व्याकरण जर पाहिलं असेल शिकवताना, तुम्ही त्याच्यामध्ये फ्री लेक्चर्स आहेत, म्हणजे 2, 4, 5 त्याच्यामध्ये 5 एक लेक्चर फ्री आहेत. तुम्ही आधी फ्रीवाले व्हिडिओ पाहून पहा, तुम्हाला कळलं समजलं तर मग पहा. महाराष्ट्रामध्ये एवढं सुंदर मराठी, इतकं सखोल मराठी कोणीही शिकवलेलं नाही असं मी स्पष्टपणे तुम्हाला सांगतो. महत्वाचं म्हणजे तुम्हाला माझे विचार आवडत असतील, आणि हे काय बॅच म्हणजे काय फक्त मराठा समाजासाठी नाही, ही सगळ्याच समाजासाठी आहे, सगळ्याच गोरगरीब लोकांसाठी आहे, त्याच्यामध्ये कोणीही शिक्षण घेऊ शकतं. एवढंच नाही तर पाचवीच्या नवोदयचा सुद्धा सिलेबस त्याच्यामध्ये आहे, तो सुद्धा एकदम स्वस्त. पाचवीचा नवोदय अख्खीच्या अख्खी बॅच, त्याच्यामध्ये गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, मराठी आहे, सगळ्याला सगळं शिकवलं आहे आपण ATM Guru education या ऍपमध्ये, ते सुद्धा खूप स्वस्तामध्ये शिकवलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता, अगदी माफक म्हणजे मोफत असल्यासारखं आहे. म्हणून तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल, माझे विचार आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. या सभेची तयारी कशा पद्धतीने करायची किंवा सभेसाठी आपल्याला तयार राहायचंय हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि सभा खरंच पृथ्वीवरची सगळ्यात मोठी सभा झाली पाहिजे याच्यासाठी प्रयत्नशील राहा. एवढं बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.